खुशखबर, येळगाव धरण 80% भरले. काल रात्री येळगाव धरणाच्या कॅचमेंट एरियात झाला जोरदार पाऊस. बुलढाणेकरांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी असून बुलढाणा शहर व लगतच्या गावांना पाणी पुरवठा करणारे येळगाव धरण आज 23 ऑगस्टच्या सायंकाळी 4 वाजेपर्यंत 80% भरले आहे. त्यामुळे बुलढाणेकरांची जवळजवळ वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. काल 22 ऑगस्टच्या मध्यरात्री येळगाव धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये जोरदार पाऊस झाल्याने प्रथमच नदी नाल्यांना मोठा पूर आला व काल सकाळी 60% असलेली येळगाव धरणातील पाण्याची पातळी आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत 20% वाढून 80% पोहोचली आहे. सायंकाळी 4 वाजेपर्यंत येळगाव धरणामध्ये 9.7 दशलक्ष घनमीटर जलसाठा झाला असून धरणात अजूनही पाण्याची आवक सुरूच असल्याची माहिती नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे अभियंता राजू गायकवाड यांनी BCCNशी बोलताना दिली आहे.